मी मस्तपैकी आता कपडे बदललेत आणि शेतावर जातोय, कारण आम्ही आहे ना पेरणी थोडी उशिरा केलेली, त्याच्यामुळे आमची लावणी देखील उशिराच आहे. मी बरेच लावणीचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत, भलरीचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत. तर म्हटलं आज माझ्या शेतावरती लावणी आहे, तर आपण आता शेतावरती जातोय, दाढ काढूया आणि लावणी लावूया. चला मंडळी, शेताजवळ आलो आहे. आमचं बघा रोप बघा चांगलं झालं आहे. लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं, छानपैकी झालं आहे, वाढलं आहे. तर आता आज आपण आहे ना दाढ काढून लावणी पण करणार आहोत. चला इकडून सुरुवात केली आहे नाही आमच्या. चला दाढ काढूया.
खाल्ल्यात जाईल पाणी. बाबा बाबा खाल्ल्यात जाईल वाटते पाणी.
हा चला मंडळी, दाढ काढायला सुरुवात केली आहे. आमच्या इकडे याला तरवं काढणं किंवा दाढ काढणं म्हणतात. आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्पेशली काही गावांमध्ये दाढ काढणंच म्हणतात, तर सिंधुदुर्गात वगैरे तरवं काढणं म्हणतात. तर आपण आता हे दाढ काढतोय. थोडंसं पाणी नाही आहे, आता पाण्याचं नियोजन केलं आहे वरच्या सोंड्यातून मळकर्णीतून, तिथून पाणी वाहत वाहत आता इकडे येईल. पाऊस थोडंसं कमी आहे, म्हणजे पाऊस नाहीच आहे, कारण आमची पूर्ण दाढ सुकी आहे किंवा आमचा पूर्ण शेत सुका आहे. तर पाणी थोडंसं घेतलं आहे, डायवर्ट केलं आहे. तर त्या पाण्यातूनच आज आपण शेती किंवा लावणी करणार आहोत. बघूया पाणी किती पुरवठा होतो, नाहीतर मग आपल्याला पाण्याचं ॲडजस्टमेंट करावं लागेल कुठून ना कुठून. पण मी म्हणतो कोकणातली शेती नेहमीच भौगोलिकदृष्ट्या कठीण राहिलेली आहे. काही शेतं आमच्या डोंगराळ भागात असतात जिथे पाणवठे पण नसतात किंवा मग पावसावरती शेती असते सगळीच. पाऊस पडला तरच लावणी वगैरे प्रॉपर होते किंवा शेती होते.
भेवे ना येऊन गेला तर खिंडी कुठेच नाही.
तर अशा सगळ्या गोष्टी आहेत कोकणातल्या शेतीतल्या. चला दाढ काढूया. चला बघा एवढे मूठ काढून झालेत आणि आपले एवढे अजून दाढ बाकी आहे काढायची. आजचा दिवस पूर्ण जाईल या सगळ्या गोष्टींमध्ये. चला मंडळी, पावसाने हजेरी लावली आहे. पावसाने शेवटी ऐकलं माझं. बघा पाऊस पूर्णपणे असा दाटलाय. पाणी पण पुरेसं आपल्याला आता अवेलेबल होईल लवकरात लवकर. चला झटपट आहे ना बघा, तेवढी अशी दाढ काढून झाली इथपर्यंत. आता एवढी पटापट उरकून घ्यायचं, नंतर पूर्ण चिखल पाडला जाईल. अजून चिखल पाडायला वेळ आहे. चला आता थोडीशी आहे ना रोपं काढायला थोडंसं हलकं जातील, कारण आहे ना थोडीशी दाढ उंबळली ना की थोडी सैल होते. माती सैल झाली की मग पूर्ण रोपं काढायला पटापट होतात. ते बघा अशी, हा एक नंबर. आता रोपं तुटत नाहीत, पटापट येते. हे बघा
इकडं पाणी मग
हो, असे असे थोडे थोडे थोडं थोडं इथं आहे.
काढतावाय काढतावाय तू फील गाडीवरनं.
हो ना.
फोन वाजतोय कोणाचा?
तुमच्या खरं कुठे? अरे गावला आणायला सांगायचं ना.
थांब घेऊन येतो नंतर.
आता दाढ करताना बघितलं नसतं ना.
माझ्या बाहेरला पाणी तापवायला सांगतो.
आणि पाऊस नव्हता तेव्हा कसं झालं असतं गाडी. काय तांदूळ घातलं तरी ती अरे बांधू.
चला मंडळी, आपली रोपं काढून होत आहेत. मध्येच मी ब्रेक घेतला, विहाला घेऊन यायचं शेतामध्ये. पण इकडे आहेत ना आमच्या एक ओळखीचे आहेत, त्यांना आहे ना अळबं भेटलं बघा. हे रोवान नाही ना गे अळब.
नाही अरे.
चला अळंबी वगैरे लागली आता गावाकडे मंडळी, आता सुरुवात झाली. <laughs> चला आता जरा चहा घेऊन येतो घरातून आणि विहाला पण शेतामध्ये घेऊन येतो, कारण कसं आहे तिला देखील शेतीची आवड निर्माण झाली पाहिजे, त्याच्यामुळे खेळायला का होईना पण शेतामध्ये घेऊन येतो. चला चला मंडळी, विहाला पण आता आपण शेतामध्ये घेऊन जातो, कारण घराजवळची शेती आहे, त्याच्यामुळे थोडीफार मजा पण करेल आणि थोडीशी मातीशी जोडली जाईल आणि शेताची आवड निर्माण होईल. सोनालीने चहा घेतली आहे आणि थोडंसं फरसाण, पापडी फरसाण आहे ते घेतलंय. चला विहा कुठे जाऊया? शेतावर. कुठे? शेतावर. चला विहा कुठे आलो? शेतावर. शेतावर
काम करते.
आहे काम करते. हे बघ मामा, बघ मामा लाग मार मामा. चला विहाला शेतामध्ये सोडूया.
झाडू काढायची पात लागेल.
चला विहाला ना आई आमची थोडीशी दाढ काढायला दाखवते. हे बघ याच्यातून भातू येतो.
ही बाई ही बाई ही बाई ही बाई ही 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 झाड काढायची.
हा इकडे इकडे हे बघ, हे बघ इथे इथे असं असं काढायचं बघ बाय, असं काढायचं. हे बघ असं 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 असं. हे बघ विहा असं काढ, असं काढ. हे बघ, हे ए ए ए
ही बाई ही बाई ही बाई.
हे बघ धर, हे घे.
उभं राहा उभं राहा उभं राहा तू. काय नाही, टेक टेक पाय टेक. जमीन आहे जमीन.
घाबरते.
कसं पाय टेक. पाणी नाही पाणी नाही, घाण धुवू मग.
विहाला ना थोडंसं पहिल्यांदा चिखलामध्ये आले ना, त्याच्यामुळे त्याला पाय लावायला थोडंसं कसं तरी वाटतंय, खाली कसं तरी शिवशिवत असणार. पण मातीने मात्र आई आहे ना तिला जबरदस्तीने खाली आणते, पाय लागू दे मातीला म्हणते.
कसलं शिवशिव शिवशिवच नाही.
लाव खाली पाय, पाय लाव, लाव खाली पाय,
कुठं बांधू, असा बांधू, असा बांधू, असा बांधू, असा.
असा आणि असा. ए का हा असं नाही बाई, तिकडे वरून खालून काढायचं, असं मुदाला हात घालायचा, बसून बसून काढायचं, बस बस.
काय हा असा मूठ बांध, काढ काढ काढ. हा मुठा हा असा असा काढा काढा काढ काढा काढ.
हा असं नाही काढायचं विहा.
हा तुला तुला हो तुटला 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 तो तुटला.
हा तोडला विहाने. इथे बस असं धरून काढायचं बा, असं बा, असं धरायचं बा, ऐ हे बा असं ऐ ऐ.
हे बघ खाली मुंड्यात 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 हात घालायचा, मुंड्यात हात घाल अच्छा वर उपटायचं.
हळूहळू कम्फर्टेबल होते, ऑफ बॅलन्स.
हा
असं तोडायचं नाही वरून, हे बघ खालून उपटायचं बा, असं असं उपटायचं बा असं.
इथे कांड घ्यायचं ना थोडं हा ते घालायचं.
चला आमचे सगळेच नातेवाईक आहेत, ते दाढ काढायला आले तिकडे. हे आमच्या साराचे आजोबा आहेत, तिकडे आमचा देवांना आहे.
काय का हा तुटला, हो तुटला रे तुटला.
हा अजून माणसं येत आहेत, म्हणजे एकाच असं फटक्यामध्ये होईल. तिकडे आमचा राजन मामा आहे. चला असं माणसं भरपूर असल्यावर मजा येते शेतामध्ये.
ती झाड दोन दोन कांड झाले, दोन दोन झाले, दोन झाले.
चला पाऊस आला, विहायला पण थोडंसं ठेवतो शेतामध्ये, नाही तर गारठून जायचं, कारण हा पाऊस आहे ना पूर्ण गारठण्याचा असतो.
हा
होय चिखल लागला मात्र, पाय लागले विहाच्या शेतीला आमच्या.
घरात नेल आणि चाय आणलेलं
ए पाऊस आला, भिजायचं ना आता,
पाऊस आला, ये म्हणून ये म्हणून पावसा ये, पावसा ये, पावसा ये म्हणून ये,
भिज तू बिंदास.
ना चाय पण आहे ना.
ये पावसा ये, ये पावसा म्हणून, हा ये पावसा म्हणून ये,
ये म्हणून पाऊस आला,
आला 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 पाऊस आला.
ये पावसा ये रे,
ये म्हणून ये, ये
चला पावसाने ऐकलं परत एकदा.
पावसा ये, तुला देतो पैसा, पैसा
ये ये पावसा म्हणून ये. हो
अरे बाबा फुलपाखरू पण आलं.
झाला
पावसा थोडा म्हणून, थोडा पावसा पावसा थोडा म्हणून पाणी म्हणून थोडा म्हणून.
भेटलंस भेटलंस तर काय नाही म्हणणार.
हा ये आला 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 पाऊस आला, पाऊस आला. ये म्हणून ये पाऊस ये.
चला मंडळी, आमच्या शेतावरती आज सगळेच आमचे नातेवाईक मंडळी आले आहे. तर आता बघा शिरा आणलाय आमच्या राजन मामाने बनवलेला खास स्पेशल शिरा. आणि कोरीच्या तर कोरीच्या, दुधाची आहे तर दुधाची, सगळीच माणसं बघा. <laughs> आमचे राजू भाऊजी, आमच्या साराचे मामा आहेत ना, गमती शिरा आहेत. मामी आहे ना शिरा?
हाय.
चला शिरा बघूया खाऊन. मजा आली. मामा, मामी शिरा चांगला आला. मामी कोणी बनवला?
मामासनी.
मामाने बनवला. अरे वा झकास. ए राजन मामा शिरा चांगला आला.
मामाने बनवला नाही का?
चला दाढ काढून झालेत, रोपं काढून झाले आहेत, तरव काढून झालंय. पण आता इकडे बघा नांगरून घेतोय ट्रॅक्टरच्या साहाय्याने. आपले महेंद्र दादा आहेत, महेंद्र दादा बामणे, ते एकदम एक्सपर्ट आहेत नांगरणीमध्ये ट्रॅक्टरच्या. ते पूर्ण बरीच शेतं नांगरून आले आहेत आता, ते तिकडून इकडे आमच्या इकडे आलेत. चला खरं तर या शेतीमध्ये ना लहान पोरांची मजा असते, चिखलात नाचायचं, उड्या मारायच्या. ये बघा इकडे हातपाय धुते.
हे बघा, ही मस्ती करतात पोरं, हे पोरांची मजा आहे. आता विहाला पण आपण घेऊन आलो होतो. हे बघा इकडे लहान पोरं चिखलातच. आमचा राज पण आहे. हे बघा धावत लगेच. चला मंडळी, रोपं लावायला सुरुवात झाली आणि पावसाने परत एकदा आपली हाक ऐकली. मगाशी थोडा वेळ विश्रांती घेतली होती, पण परत एकदा जोमाने पाऊस आला, वादळी पाऊस आला. वादळ वारे सुटण्याचे चान्सेस आहेत अजून. हा बघा हवा सुटली आहे, झाडं बघा कशी हलतात मोठे मोठाली. पोरांनो नुसता बिझनेस आनंद घेत आहे. चला इकडे ना आपली लावणी चालू आहे आणि इकडे शेतीच्या गप्पा चालू आहेत.
त्यांच्याजवळ मोबाईल आहेत ना, 5 वाजूपासून कधी वाजता ते बघतात की आपली सुटली.
आमचे मामा आलेत.
असं काम होतं काय.
सकाळचं काम नाही हो.
आता आम्ही बघ गुराढोरा आणून एक टाइम बैल धरू आणि दाड काढू, बरोबर? आमचं काम व्हायचं. मग अंदा आम्ही लवकर उरकलो सगळ्यांच्या आधी.
दरवर्षी तुमची लास असते अगदी एकदम.
लाल आम्हाला आणि किती लागतं माहिती आहे काय मग?
सुरुवात पण लवकर यांनी केली होती.
पण आम्ही हौशीन घालतो येतात त्यांना,
लवकर लवकर सुरुवात बरोबर.
नाही नाही, लय लय अन त्या बोलायच्या कामात नाही.
आम्ही हौशीन घालतो. मग किती पण येऊ दे, हा भदू सांगेन हौशीन.
नाही,
हा, पण बांधावर बसणार मॉब झाल त्याला विचार
बोलायच्या कामात नाही. तरी आता 2 वर्ष नाही.
<laughs>
तर तुला सांगतील, हे इथं पाणी उपर, हे तिथं बुडतेस, तिथं कोपरा कर, पण ते बांधावर खाली उतरणार नाही हे ठरलेलं, बरोबर की
पण आपण नाही करणार ते.
आमचे मामा आहेत, शेतीतल्या गमती जमती सांगतायत.
नाही? हा, काही का होईना, पण खरे तुम्ही सांगितलं ना,
हा
बघितलं ना, बघितलं मी.
खोटे नाही, याला माहिती आहे.
अंदामध्ये गेल्या वर्षा पण नाही ना, अंदा पण 2 वर्ष जरा कमी आहे.
चला गप्पा गोष्टी सुरू आहेत, इकडे आपली लावणी चालू आहे.
नाही ते लावणीमध्ये ते लोक एकच भाग.
आणि ते आम्ही चुंडत ठेवू.
चला मंडळी, पावसाने आपल्यावर आज कृपा केली आहे आणि आता गप्पा गोष्टी चालू आहेत. आमच्या देव्यांना कोरी चाय पितोय.
मी कोरा चहा पितो, एक नंबर चहा बनवला आहे एकदम.
हा त्यांना होईल ना आज?
हा होणार होणार, आज एका तासाभरात होणार.
आमचा नित्यादा खास मुंबईतून आलाय. नित्यादा, काय ह्या सीझन मध्ये येण्याचं कारण कसं काय?
मुंबईतून आलाय खास, अगदी पापडी पण खातोय.
लावणीसाठी आलास की?
हा लावणीसाठी, लावणीसाठी
हाय शपथ,
राखण होती त्याची,
खास.
राखण.
राखण होती.
हा, राखणासाठी आला आमचा नित्यादा. मगाशीच आपण पावसाला ये म्हणून सांगितलं आणि पाऊस बघा किती आला जोरात. चला आता एवढा चोंडा राहिलाय तो पटकन लावून घेऊया. बघा मंडळी, यांत्रिक बैल बघा, रश्शी बांधून आणायला लागतंय. <laughs> काय जोर साहेब, आता बाबा सगळे रशी आहे ना अण्णा, अण्णा ट्रॅक्टरला पण रशी बांधून आणतात बैलासारखी.
आता ट्रॅक्टरला पण रशी होणार, चालू करून नाही आणि तेवढा पेट्रोल वाचतो ना.
बरोबर, होय.
मग
आता सगळं बदललं ना, आपल्याकडची शेतीच बदलली. आता ट्रॅक्टर ना पाडा कोण, नांगर पाडा कोण असेल म्हणजे बैलपाडा, हौशी हौशी कोण असेल तर, नाही तर नाहीच नाही.
जमाना शेती सगळं. हा, आता क्वचित कोणतरी हौशी.
आता बघा ना, आमची शेती तर आमच्याकडे तर बैलच नाहीत, आम्ही दुसऱ्यांकडून म्हणजे बैलजोडी मागून करायची.
आता कम्प्युटर युग आलं म्हटल्यावर काय, जमाना बदलला सगळा.
होय, बदललाय असं तरुण पिढी.
तरुण पिढी आली आता.
मगाशी या शेतामध्ये तेवढंसं पुरेसं पाणी नव्हतं, पण वरुण राजाने कृपा केली आणि बघा भरपूर शेत एकदम टामटूम केलंय. चला थोडंसं रोप लावूया. गटगट लावू की जरा थोडं असायला लावू.
पाऊस म्हणायला लागलाय बोलव.
तर मंडळी बघा आपली शेती तर इकडे लागणी चालूच आहे. आमच्या साराचे आजोबा म्हणजे आमच्या साराच्या मामाचे वडील इकडे आहेत आणि आमचे मामा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हा, तर एकदम मजेशीर व्यक्तिमत्व आहे आमच्या इकडचं. बरं मला एवढं सांगा, पूर्वीची शेती कशी होती तुमच्या म्हणजे बालपणाची आणि आताची शेती कशी आहे?
हा, आत्ताची शेती म्हणजे कशी मी तुम्हाला सांगतो.
हा, ट्रॅक्टरने.
ट्रॅक्टरची. आता ट्रॅक्टर धरला, बटन दाबलं, ब्रेक वळलं, थर चालेल ना शेती.
हा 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 हा, झाली शेती. हा हा,
पहिल्यांदा आमचे बैल होते, म्हणजे आमच्या वडिलांची आजोबांची बैलांची शेती होती, बरोबर.
बैलांची शेती होती.
ते बैलाची शेतीत ना आता ट्रॅक्टरच्या शेतीमध्ये थोडा फरक होतो नाही काय?
आता बरोबर.
बरोबर.
तर मंडळी कॅमेऱ्याची बॅटरी संपल्यामुळे आपल्याला पुढचं काही शूट करता नाही आलं. शेतीची आपण भात शेती लावणी केलेली आहे आणि फायनली घरी आलो आहोत. घरी येऊन मी मस्तपैकी छान अशी आंघोळ केली आहे, जेवलो आहे आणि आता झोपायची तयारी आहे. आज शेतीमध्ये प्रचंड मेहनत झाली आहे खरं तर, आणि <clears throat> आवाज देखील बदलला आहे आणि पावसात प्रचंड भिजलो आहे. आणि विहा देखील पहिल्यांदाच शेतामध्ये आली आणि खूप भारी वाटलं. जेव्हा विहा आली ना तेव्हा मग विहाचे पाय शेतात लागले तेव्हाच जोरदार पाऊस आला. त्याच्या अगोदर पाऊस थोडासा येऊन जाऊन होता, पण खरंच ते विहा लकी आहे या सगळ्या गोष्टी तसं म्हणेन. असो, चला शेती तर झाली, भात लावणी झाली मस्तपैकी. माझी राहिली होती, मी इतरांचे सगळेच आपले नातेवाईक आहेत त्यांची भात लावणी तुम्हाला दाखवली होती, कोकणात कशा पद्धतीने भात लावणी होते. सो माझे जे शेत होतं, आम्ही खरं तर आम्ही घराजवळ जी आमची शेती होती त्याच शेतीतली भात लावणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर गावाकडचे अशी चांगले नयनरम्य दृश्य पाहायचे असतील, गावाकडचे असे चांगले छान छान व्हिडिओ पाहायचे असतील, निसर्ग पाहायचा असेल, घर बसल्या Konkan दर्शन घ्यायचं असेल तर आपल्या Konkan Sanskruti या यूट्यूब चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून कळवा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा Konkan आपलंच असं.
शुभरात्री.